नागपूर दक्षिण पश्चिम या devendra fadnavisांच्या मतदारसंघावरून आज rahul gandhi यांनी जोरदार तोफ डागली आहे. फडणवीसांच्या मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणुकीच्या नंतर विधानसभेच्या आधी 5 महिन्यामध्ये 8% मतदार वाढ झाल्याचा दावा करण्यात आलेला आहे. काही बूथवरती तर 20 ते 50% मतदार वाढले असा आरोप सुद्धा rahul gandhiंनी केला. न्यूज लॉन्ड्रीच्या अहवालाचा हवाला देत, दाखला देत त्यांनी हा दावा केलेला आहे. मात्र rahul gandhi यांच्या आरोपाला आता फडणवीसांनी उत्तर दिलंय. राज्यामध्ये 25 मतदारसंघात 5 महिन्यामध्ये 8% मतदार वाढ झाली. यापैकी बहुतांश ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले असं फडणवीसांनी म्हटलंय. त्यासाठी फडणवीसांनी विकास ठाकरे, नितीन राऊत, राष्ट्रवादीचे बापूसाहेब पठारे, अस्लम शेख, जितेंद्र आव्हाड या सगळ्यांच्या मतदारसंघांचा हवाला दिलाय. तसंच ट्विट करण्याआधी किमान आपल्या पक्षाच्या नेत्यांना विचारायचं तरी असा टोला सुद्धा फडणवीसांनी मारला. rahul gandhi यांनी आपल्या ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलं होतं आपण सुरुवातीला जाणून घेऊया. maharashtraच्या मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये 5 महिन्यात 8% मतदार वाढले. काही बूथवरती तर मतदार वाढ ही 20 ते 50% इतकी होती. काही अपरिचित लोकांनी मतदान केल्याचा बूथ लेव्हल ऑफिसर्सचा दावा आहे. पत्त्याची पडताळणी न होता अनेकांनी मतदान केल्याचेही media reports आले आहेत. तरी सुद्धा निवडणूक आयोग शांत का आहे असा सवाल त्यांनी विचारला. ही तांत्रिक चूक नाही तर ही मतदान चोरी सावरून घेणं म्हणजेच कबुली. तर यानंतर devendra fadnavisांनी rahul gandhi यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे, ते सुद्धा जाणून घेऊया. झूट बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो असं सुरुवातीला devendra fadnavisांनी लिहिलंय. maharashtraमधल्या पराभवाची सल तुम्हाला दिवसेंदिवस अधिकच बोचतेय हे मान्य आहे, पण हवेत तीर किती काळ मारत राहणार? maharashtraमध्ये 25हून अधिक मतदारसंघामध्ये 5 महिन्यात 8% अधिक मतदार वाढले. त्यामधील अनेक ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार निवडून आले. नागपूर पश्चिम मतदारसंघामध्ये 60% अधिक मतदार वाढले, तिथे काँग्रेसचे विकास ठाकरे जिंकले. उत्तर नागपूरमध्ये 7% मतदार वाढले, काँग्रेसचे नितीन राऊत जिंकले. पुणे जिल्ह्यामधल्या वडगाव शेरी इथे 10% मतदार वाढले, तिथे शरद पवार यांचे बापूसाहेब पठारे जिंकले. मालाड पश्चिमेला 11% मतदार वाढले, तिथे काँग्रेसचे अस्लम शेख जिंकले. मुंब्रा मतदारसंघामध्ये 9% मतदार वाढले, तिथे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड जिंकले.
तुमच्या पक्षाच्या अस्लम शेख, विकास ठाकरे, नितीन राऊत यांच्यासोबत चर्चा करून ट्विट करायचं असा टोमणा सुद्धा devendra fadnaviसांनी लिहिलाय. काँग्रेसमधील संवादाच्या अभावाचं एवढं वाईट दर्शन तरी झालं नसतं.